कुंकू.
ए अरे मला अरे तो मला हे वाटलं
अगं तुझं हे मसाला. मी
मी
सून त्या मी जोडी.
हो- होणार सून मी त्या घरची.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तू नाच.
तू नाचत राहा, तू वेडा आहेस.
अं,
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम zee marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आहे. एक छोटासा गेम आहे. सो मालिका ओळखा.
ओके. मालिका वादळवाट.
वादळवाट. आम्ही सारे खवय्ये.
आम्ही सारे खवय्ये.
कमळी. कुंकू.
ए अरे मला अरे तो मला हे वाटलं सोलापुरी अ, दाण्याची चटणी वाटली.
अगं तुझं हे मसाला.
<laughs> त्याच्यामुळे कुंकू.
ठीक आहे, बरोबर आहे.
हा,
मी मी राधिका मसाले पण म्हणणार होतो. अं, म- नाही, सोप सोप मी सोप मी घर.
माझ्या या प्रियाला नाही, सोपं नसतं काही.
लक्स लक्ष्मी निवास. लक्ष्मी निवास.
मी निवास.
मी
मी
सून त्या मी जोडी.
हो- होणार सून मी त्या घरची.
मी मा- माझ्या प्रियाला प्रीत कळेना.
तुझी मा- प्रिया प्रीत काय ना नाही.
तुझी मालिका.
माझ्या नवऱ्याची बायको.
नवऱ्याची बायको. तू नाचतोयस.
तू नाच, तू नाच.
<laughs> तू नाचत राहा, तू वेडा आहेस.
अं, तू अं,
रंगांवर
एकापेक्षा एक.
नाही,
तुझ्या रंगात, तुझ्या रंगू,
तू
थोडंफार.
तुझ्या तुझ्या
अ, ब, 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 अ, हे ग
रंग लागला, रंग तुझ्या रंगा गोडबोले.
र- <laughs>
तुझ्यात जीव रंगला.
तुझ्यात जी बापरे, हा हा कुठून कुठल्या अर्थ हा कोणाचा जीव आहे?
तुझ्यात जीव कुठे आहे? हा कुठला जीव आहे? हा आत्मा आहे नाचणारा
हा केवढासा जीव आहे, एवढा कसा रंगला? तुझी माळ, तुझा जप, तुला जपणार आहे.
आहे,
ऐला, हे म्हणजे इंटलेक्च्युअल यार, तुला जपणार आहे. वा वा.
जपणारा आहे.
सो thank
नाही, पुढचं पण वाचायचं
मी marathi, मी हे
नाही,
आम्हाला.
ओळखते ना.
पुढे ते गेम्स आहेत जे तुम्हाला वेगळे
नाही नाही नाही, ते ते वेगळं.
अल्फा marathi.
अल्फा marathi.
नाही, पण ते वाचायचं नाही.
पुढचं काय? अरे आम्ही निवेदक आहोत, आमच्यापासून काय लपवतेस? दाखव सर.
मग आपण हा गेमच खेळूया.
नको नको, नाही नाही, मी आपलं गमत.
नको तुला किती रे किडा ए, झालाय तर गप्प बसायचं.
So thank you so much.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.